आपण पाहूया, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 मध्ये मनुष्यबळ आणि विकास मंत्रालय, भारत सरकार यांच्या माध्यमातून आलेल्या परिपत्रकात पृष्ठ क्रमांक 9 आणि पृष्ठ क्रमांक 10 मध्ये नमूद केलं आहे की सर्व शालेय मुलांची विशेषतः शाळांमध्ये 100% लसीकरणासाठी आणि नियमित आरोग्य तपासणी केली जाईल आणि त्यावरती लक्ष ठेवण्यासाठी हेल्थ कार्ड देखील जारी केलं जाईल. तसेच या पॉलिसीमध्ये 2030चा अजेंडा देखील नमूद केला आहे. पण यावरती देशोन्नतीचे मुख्य संपादक प्रकाश पोहरे यांनी प्रखर टीका करत आपली भूमिका मांडली आहे.
मित्रांनो नमस्कार. अपार आयडीच्या संदर्भामध्ये सध्याच्या घडीला बराच चर्चा चालू आहेत. या सगळ्या संदर्भामध्ये मी आपल्याला एक स्पष्ट करू इच्छितो की विद्यार्थ्यांचा अपार आयडी भरून देण्याबद्दल शिक्षण विभागातर्फे जे काही शाळा मॅनेजमेंटवर विनाकारण दबाव वाढवला जाऊन राहिलेला आहे तो अत्यंत चुकीचा आणि दिशाभूल करणारा आहे. बहुधा प्रत्येक अपार आयडीवर शिक्षण विभागाला काही आर्थिक लाभाचे आमिष दिलेले असावे असे मला वाटते. आणि दुसरी गोष्ट असं आहे की अपार आयडी फॉर्म भरून देणं हे कंपल्सरी नाही किंवा कायदेशीर बंधनकारकसुद्धा नाही, हे कृपया समजून घ्या. आणि त्या संदर्भामध्ये आम्ही जे काही यांच्याकडे केंद्र सरकारच्या शैक्षणिक विभागाकडे आणि आरोग्य विभागाकडे जे RTI टाकलं होतं त्यामध्ये त्यांनी हे स्पष्ट केलेलं आहे की हे काही कंपल्सरी नाही आहे आणि तुम्ही जर भरून दिले असेल तरी हे तुम्ही कधीही रद्द करू शकता. हे सगळं क्लिअर झालेलं आहे. हे अपार आयडी भरून देणे याचा अर्थ त्या मुलांना भविष्यात फार्मा कंपन्या कुठल्याही गोळ्या, कुठलेही व्हॅक्सिन, कुठले इंजेक्शन, औषधोपचार हा इत्यादी पालकाच्या व शाळा प्रशासनाच्या परवानगीशिवाय, संमतीशिवाय देऊ शकतील. याचाच अर्थ शाळेतील सर्व मुले ही फार्मा कंपनीकरिता प्रयोगशाळेतील उंदीर म्हणजे गिनी पिग्स ठरणार आहे, ते आपण पहिले लक्षात ठेवून घेतलं पाहिजे. अशाच पद्धतीने कोरोना व्हॅक्सिनच्या संदर्भामध्ये सुद्धा जोरजबरदस्ती केल्या गेली होती हे आपल्याला आठवत असेलच. आणि अगदी कंपल्सरी केलं होतं, नाक दाबलं होतं लोकांचं की तुम्ही हे नाही केलं तर तुम्हाला हे मिळणार नाही, ते मिळणार नाही, प्रवेश मिळणार नाही, टमकं होणार नाही. आणि लोकांनी बिचाऱ्यांनी नाईलाजांनी हे घेतलं. त्या सगळ्या संदर्भात जेव्हा आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये हे सगळं रीट दाखल केलं या सगळ्या संदर्भामध्ये, तर त्यांनी सरकारने त्याच्यामध्ये म्हणजे प्रतिज्ञापत्र सादर केलं की नाही, आम्ही कोणालाही कंपल्सरी केलेलं नाही आहे. कारण अनेक लोकांना या सगळ्या संदर्भामध्ये म्हणजे खूप त्रास व्हायला लागला होता, लोकांना त्याचे साईड इफेक्ट व्हायला लागले होते. आज कोरोना व्हॅक्सिन संदर्भात अनेक तथ्य बाहेर येत आहेत. आपल्याला माहिती आहे कोरोना व्हॅक्सिन घेतलेल्या लोकांना आरोग्यासंदर्भात अनेक समस्या निर्माण झालेल्या आहेत. व्हॅक्सिनचे 2 डोस, विशेषतः 3 डोस घेतलेले अनेक लोक हार्ट अटॅकने पटकन मरलेले बघत आहे आपण. लखवा झाला, ब्रेन स्ट्रोक, दृष्टीदोष अशा विविध आजाराने ग्रस्त होऊन व्हॅक्सिनेटेड लोक मरण पावत आहेत, हे आपण पहिले समजून घेतलं पाहिजे. आणि काय झालेलं आहे की पर्यायाने कॉर्पोरेट हॉस्पिटलला प्रचंड धंदा मिळवून देऊन औषध विक्रीत वाढ करणे हा फार्मा कंपन्यांचा कोरोना संदर्भात खोटी भीती पसरवून आणि सरकारी यंत्रणेला काही आर्थिक लाभाचं आमिष देऊन आणि त्याद्वारे त्यांना हाताशी धरून व्हॅक्सिन देण्यामागील छुपा अजेंडा होता, हे आता आपल्या लक्षात आलं असेल.
तसेच कोरोना व्हॅक्सिनद्वारे स्टरिलाइज म्हणजे नपुंसक करणे, विशेषतः तरुण पिढीला, हा महत्त्वाचा उद्देश कोरोना व्हॅक्सिन जबरदस्ती मागे होता, हे सुद्धा आता पुरतं उघड झाले आहे. या संदर्भामध्ये अवेकन इंडिया मुवमेंटने आणि युनिव्हर्सल हेल्थ ऑर्गनायझेशनने केलेल्या प्रयत्नामुळे आज कोरोना व्हॅक्सिन दुष्परिणाम संदर्भात अनेक बाबी उघड झालेल्या आहेत. अनेक देशांनी त्या व्हॅक्सिनवर बंदी घालून त्या कंपन्यांवर प्रचंड दंड ठोठावला आहे आणि खूप कडक कारवाया केलेल्या आहेत. त्यामुळे आपण विद्यार्थ्यांचे APAAR ID form भरून देण्यामागे उगाचच पुढाकार घेऊ नका आणि भावी पिढीचे भविष्य खराब करण्याच्या पापाचे धनी होऊ नका. हे मी सर्व शाळा प्रशासनालाही सुचवत आहे, पालकांनासुद्धा नम्र सूचना करत आहे. आणि आपण जर चुकून भरून दिलंच असेल कुठल्या जबरदस्तीच्या मागे किंवा गैरसमजामुळे किंवा पूर्ण माहिती नसल्यामुळे, तर आपण ते रद्द करू शकता. कारण तशी तरतूद हे सगळं ज्या संदर्भामध्ये जे RTI आम्ही त्या म्हटलं होतं त्याच्यामध्ये त्यांनी सगळी स्पष्ट केलेली आहे. ज्यांना कुणाला हवं असेल त्या RTI form किंवा जे आहे ते आम्ही तुम्हाला पाठवून देऊ शकतो त्या सगळ्या संदर्भामध्ये. तर या संदर्भामध्ये अधिक माहिती हवी असेल तर आपल्या शाळेत पालकांना मार्गदर्शन करण्याकरता किंवा मी स्वतः किंवा आपले व्हॉलेंटियर आपल्याकडे कधी येऊ शकतात, त्याकरिता आपण अगदी निसंकोच होऊन मला कॉल करू शकता. माझा फोन क्रमांकही मी आपल्याला सांगतो, 9822593921. मी प्रकाश पोहरे. नमस्कार.